जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना उबाठा पक्षाचा आंदोलन सप्ताहाचा नगरपालिकेसमोर आंदोलन करून आंदोलनाचा समारोप करण्यात आला. नंदुरबार शहरात विविध भागातील रस्त्यांवर असलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे या मागणीकरिता शिवसेना उबाठा पक्षामार्फत येथील रस्त्यावरील खड्ड्यात संदर्भात सप्ताहभर आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या शेवटच्या दिवशी नगरपालिकेसमोर अंत्यविधीसाठी वाजविण्यात येणारे डफ ही वाजंत्री वाजवून आंदोलन करण्यात आले. सदरचे आंदोलन संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. शिवसेना उबाठा पक्षामार्फत शहरातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्याची दुरुस्ती करून रस्ते बनविण्यात यावे यासंदर्भात महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वात जुलै अकरा ते सतरा जुलैपर्यंत आंदोलनाचा सप्ताह राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत जुलै सतरा रोजी शेवटच्या दिवशी नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. त्यात शिवसेना उपनेते व संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक यांनी सहभाग नोंदविला. यात पालिका प्रशासनाविरोधात घोषणा देण्यात आल्या. तसेच पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले. लवकरच रस्त्याचे काम करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेनेचे उपनेते व शिवसेना संपर्क प्रमुख गुलाब वाघ, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, नवापूर विभाग उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शहर प्रमुख प्रमोद वाघ, जिल्हा संघटक सुनील सोनार, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, शहर प्रमुख राजधर माळी, युवासेना उपजिल्हा प्रमुख सागर पाटील, शहादा तालुका प्रमुख राजू लोहार, शहर प्रमुख सागर चौधरी, तालुका संघर्ष प्रमुख गणेश चित्रकथे, तालुका प्रमुख गणेश कुमावत, उपतालुका प्रमुख पंडित माळी, अशोक अहिरे, अक्कलकुवा उपजिल्हा प्रमुख कृष्ण चंद्रसेन राणा, तालुका प्रमुख रमेश वसावे, तालुका संघटक प्रमोद बागले, शहर प्रमुख नंदलाल चौधरी, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, महिला तालुका संघटिका सोनल चव्हाण, जिल्हा सचिव दिनेश भोपे, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष राज पाटील, वाहतूक सेना प्रमुख घारू कोळी, शहर प्रमुख दादा कोळी, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, बापू महाजन यांच्यासह शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. येथील जुनी नगरपालिकापासून डफ ही वाजंत्री वाजवून नगरपालिका इमारतीपर्यंत घोषणा देत शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते पालिका प्रवेशद्वारासमोर दाखल होऊन आंदोलन केले. यावेळी पालिका प्रशासनाचा विरोधात घोषणा देण्यात आल्या. झोपी गेलेल्या प्रशासनात जागवण्यासाठी सप्ताहभर आंदोलन करण्यात आले असल्याचे संपर्क प्रमुख गुलाब वाघ यांनी सांगितले. यावेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे योगेश पाटील, प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हा प्रमोद पाटील पहलवान, खानदेश क्रांतिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी शिवसेनेच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या नंदुरबार शहरामध्ये झाडे लावण्याचा सप्ताह साजरा करण्यात आला, आगळा वेगळा, की नपा प्रशासन या पावसाळ्यामध्ये खड्डेच खड्डे या नंदुरबार शहरामध्ये पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे दिसत नाही. आणि म्हणून आमचे पंडित माळे असतील, अर्जुन ताते असतील, दीपक गवते अण्णा असतील, यांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये सात दिवसापासून वेगवेगळ्या रस्त्यांवर वृक्ष लागवड हे प्रतिकात्मक आंदोलन या ठिकाणी या शहरामध्ये केलं. भरपूर नागरिकांचा सहकार्य त्यांना मिळालं. प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे की शिवसेना जे करते ते चांगलं काम करताय आणि त्याची सांगता आज या ठिकाणी मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदनाच्या माध्यमातून काही ज्या समस्या असेल त्या सांगितल्या आणि त्यांच्यावर त्यांनी या सोडवण्याचे आश्वासनही दिले, लेखी दिलेले आहे आणि बऱ्याचशा कामाला सुरुवात देखील केलेली आहे. हा आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने जे आंदोलन केलेलं आहे त्याचं हे फलित म्हणावं लागेल असं मला वाटतं. प्रशासनाची अंत्ययात्रा, प्रशासन हे कुंभकर्णासारखं झोपी गेलेलं आहे, मग ते गल्लीपासून असो का दिल्लीपर्यंत असो, या प्रशासनाला जाग आणण्यासाठी ही प्रतिकात्मक प्रेतयात्रा या ठिकाणी काढलेली आहे. आणि वाजत गाजत कमीत कमी जेव्हा कुंभकर्णाला वाजे लावून जागे करण्यात आलं तसं आज आम्ही या प्रशासनाला वाजे लावून जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शहर प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांनी आपल्याला अकरा तारखेला नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. तर सुदैवाने अकरा तारखेपासूनच पावसाचा वेग कमी झाल्यामुळे आम्हाला काम करता येणं शक्य झालं आणि अकरा तारखेपासूनच म्हणजे त्या दरम्यान आमचं नियोजन जे होतं त्यानुसार आम्ही जगतापवाडी भागापासून रस्त्याचे खड्डे बुजवायला आमच्या ठेकेदाराला सांगितलं आणि स्वतः शहर अभियंता त्याच्यावर देखरेख करत होते. तर त्यांचा पण तो आंदोलनाचा पार्ट होता आणि शहरात खड्डे होते ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीने बुजवायचं आम्ही नियोजन केलं आणि जशी पावसाची उघडीप मिळते त्यानुसार आम्ही ते खड्डे भरत भरत काम सुरू आहे. आगामी गणेशोत्सव लक्षात घेता जे काही खड्डे दुरुस्तीचे काम आहेत किंवा काही ठिकाणी रस्ता लेवल करायचं ते पूर्ण करण्याचं काम आम्ही नियोजन केलंय. फक्त पावसाच्या काळात थोड्या अडचणी येतील, पण आम्ही त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीचं काम करणार आहोत.